ती बुटाचं कुठं आहे ते?
अरे थांबा रे, तुम्ही थांबा इथं, थांबा इथं.
ए, तू कुठं चाललंय आत?
हा हाय बाबा, बरं आहे.
काय बरं आहे की नाही?
आणि तू रे आत्ता आलायस वय? पुढं येऊन काहीतरी जोडणा लावशील म्हटलं तर आत्ता आलायस.
काय नाही, अचानक जरा काम निघलं म्हणून वेळ झाला.
काय मर्दा. हा हा, आलो आलो. ए चला रे, पट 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 कामं करून घ्या, लोक आल्यात. चला या लवकर.
ए, तू जाऊ नको आत, ये बाहेर इकडे. अरे एवढी काय गडबड? अरे हाय की मी इथं.
बघा, थांबा थांबा, आज जावा, आईच्या फोटोचं दर्शन घ्या आणि देवाऱ्यावर पाया पडून या. हा हा, मग येऊन बसायचं.
ते नव नामदेवा, ते गावातल्या लोकांनी काय काय सांगायचं, कुणाला सांगायचं काय ते ठरवलंयच काय?
हा, आता बसून आपण ठरवूया सगळं. आणि गडबडीत झालंय, कसं होणार ते सगळं?
एक नंबर, नाहीतर कोण राहायला नको, कारण तू पहिल्या पोराचं लगीन केलायस.
नाही नाही, बरोबर आहे.
हा चल.
ठीक आहे ठीक आहे, ठरवूया सगळं.
हा,
चला आपण पण तयारी करूया ना.
हो हो, चल.
चल चल, चालेल, चल जाऊया आपण आतमध्ये. चल चल चल.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव. Best best.
हा घ्या, बसून घ्या, बसा बसा.
बस बस.
ए सरस्वती, सगळ्याशी चहा टाक.
हा हा, करते.
हा हा हा, नम्रता, तुम्ही तिला मदत कर.
हा हो काका. हा हो हो.
ए विक्या, जा जा, पुरुष मदत कर जा.
हा हा तात्या.
ते नव, ते वरच्या गल्लीच्या सातापाला सांगितलेस ना?
दादा पुन्हा आला.
सांगितलं सांगितलं. ते नारळाचा अण्णा पारायला आहे, त्याला नंतर संध्याकाळी घराकडे गेल्यावर सांगतो मी.
आठवणीने सांग,
हा ना, 100%.
मला पाणी
माणसं चुकायला नको. हा, सगळ्या गोष्टी
बरं बरं बरं.
थोडं.
कशा जिथल्या तिथं व्हायला पाहिजे, बरोबर?
होय होय.
हा चालते.
हां,
हा, ह्यांचं काय चाललंय?
काय चालू आहे ते काढायचं.
ए विक्या, अर्धे मर्दा चहाचं बाकी काय करायचं आहे ते?
हा हा तात्या,
जा लवकर.
सांगितलं नाही सगळ्यांनी.
सगळ्यांनी सांगितलंय.
हा मग काय नाही.
हा पुरे, त्याचं बी सोड,
हा हो हो सोडते. वहिनी आले.
सावकाश, गडबड करू नकोस.
हो हो दादा एक मिनिट.
बर, मग आता काय करायचं उद्याच ह्याचं ते सगळं?
नियोजन लावायला पाहिजे पूजेचं पण पुढचं काय
हा, म्हणजे मला तूच मदत करणार आहे, दुसरं कोण नाही.
येणार रे बाबा.
हा मग झालं.
या इकडं दोघांची बाशिंग.
हा
जाण काका, निघू मी, पोस्टात लय काम आहे.
बरं, जाणार म्हणतोस, मग जरा चहा घेऊनच गेला असतास तर आता.
हा बर बर.
थांब थांब, चहा करायला सांगितलं, चहा घे.
हा सरस्वती आहे की आपली. मी आणि कशाला.
थांब रे बाबा, चहा घे आणि मग जा सावकाश.
बर थांबतो, चहा घेतो आणि जातो.
ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे.
अगं सरस्वती, झाला की नाही चहा?
हो झालाय. विक्या, वाट्या घे तिथल्या.
हा.
नम्रता, हे घे आणि बाहेर देऊन ये.
हा. हो हो.
हं?
अगं तू कशाला, मी नेऊन देतो.
नम्रता, देऊ देतो.
हा.
हा,
हो.
तू एक काम कर ना, तिथला एक डबा दे मला.
हा.
हा.
हो हो.
चल दादा, चहा. दादा वहिनी चहा घ्या हो.
थांबा.
दादा सांग की. ठीक आहे.
शाबास.
दादा चहा आता घेतो आणि निघतो, पोस्टात लय काम आहे.
हा.
हे बघ, आता मगाशी उशीर केलायस तसा पुण्यांदा उशीर करू नकोस.
हां. नाही नाही नाही,
हां, गरिबाच्या पोराचं लगीन आहे, त्याला आमच्याशिवाय कोण आहे का इथं पुढं होऊन करायला?
बरोबर दादा तुमचं बरोबर.
परत असं चालणार नाही बघ. संध्याकाळी जरा लवकर येऊ, उद्या पूजेचं नियोजन करायचं आहे.
निघू मी.
चालतंय चालतंय.
हां येतो आणि नंतर.
हा हा, ये बरं का पुन्हा.
हा.
ठीक आहे.
बरं नामदेवा, मी बी चलू.
हा, तू आणि का गडबड करायलायस?
अरे ते जरा घरात काहीतरी किरकोळ काम आहे, आवरतो आणि परत लगेच आणि येतो. हां, बरं बरं, येऊ का रे पोरांनो?
बरं चालते चालते.
हां.
अरे विक्या, अरे तुझ्या भावाचं लगीन झालं ते चांगलं झालं बघ.
काय रे, काय रे,
तुझी लाईन क्लिअर झाली. अरे तुला बरंच झालं की आता ती आली बघ.
अरे
कुठं बोंबलत फिरायला रे?
बोंबलत नाही करायला.
आलो तुमच्याकडे.
अरे विक्या, अरे तुझं काम कमी झालं की आता.
हां कसं रे?
अरे आता शशीदादा लग्न झालं ना, मग आता वहिनी आहेत की काम करायला.
मग त्यांना कुठं लावतोस लगेच?
अरे त्यांना कुठं लावतोस म्हणजे?
बरं ते जाऊ दे.
अरे सुक्या का पे रे, लग्नात पण कुठं दिसला नाही.
हा बोलला बघा मध्येच. बा मोठे बोलत असताना लहानांनी मध्ये बोलू नये, एवढं बी कळत नाही का तुला?
सत्या, तू गं बसायला सांगतोय तुला.
क बस बसत तरी.
सांगतोय तुला.
अरे सत्या, तू केवढा, तू केवढा, एका दिवशी चिरडून टाकल तुला.
कुठं भितोय याला मी.
सोडतोय तुला मी.
बरं ते नवा सुक्या नवा, सुक्या गेलो कोल्हापूरला.
क्यू रे? अरे गेलं ते एक बरं झालं बाबा. क्यू क्यू म्हणजे डोक्याला ताप होत रे, काय बी बडबड बसते ती.
नाहीतर काय रे.
बरं ते जाऊ दे, ऊन केवढं झाले, पोहा जाऊया चला.
विक्या कोण म्हणतोय पोवाय जाऊया? अरे पाणी बघितलं की 10 कोस लांब पळतोय आणि म्हणे पोवाय जाऊया.
बरं जाऊ दे, चल आपण जाऊया पवायला.
अरे
ए थांब की रे, आम्ही येणार आहे.
ए थांब, मी येणार आहे. तू जा घराकडे, मी आहे, मी जातो पोवायला आणि तू बादलीत पोव.
साहेब, अहो साहेब, अहो साहेब, हायसा का घरात?
कोण आहे? नामदेवराव तुम्ही?
अहो काय अवतार करून घेतलाय यो? हा काय झालं?
सांगतो, घ्या तरी.
अहो काय झाले ते तरी सांगा. हा? अहो काय अवतार करून घेतलायसा? अहो नेहमीच हसत असणार गडी आज असा अवतार का करून बसलायसा हो? का चेहरा पडलाय तुमचा?
नामदेवराव, आता काय सांगू तुम्हाला,
का अहो काय झाले ते सांगा.
माझं सगळं घर उद्ध्वस्त झालं.
साहेब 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 जरा शांत घ्या. अहो रडू नका, अहो रडू नका, शांत घ्या. हे बघा काय झाले ते मला जरा सरळ नीट सांगा.
त्या दिवशी पाहुण्यांचं लग्न होतं म्हणून मित्राची गाडी घेऊन आम्ही सगळी गावी जात होतो. वाटेत लहान मुलीला तहान लागली. आमच्याकडचंही पाणी संपलं होतं म्हणून गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली आणि गाडीतून उतरून मी हॉटेलमध्ये पाणी आणायला गेलो. तेवढ्यात बाहेर एक जोरात आवाज आला. मी बाहेरून पाहतो तर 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 एका भरगाव ट्रकनं आमच्या गाडीला उडवलं होतं. मी जवळ जाऊन पाहिलं तर माझी बायको आणि दोन्ही मुली.
साहेब साहेब अहो शांत व्हा. हे बघा, हे बघा, लई वाईट झालं हो साहेब. अहो, काय भयंकर आहे साहेब, शांत व्हा. हे बघा, हे बघा
माझं सगळं घर उद्ध्वस्त झालं.
साहेब, असू दे, शांत व्हा, शांत व्हा. अरे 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 अरे, हे घ्या जरा पाणी प्या, घ्या पाणी प्या.
अहो, असा प्रसंग वैर्यावर बी येऊ नये. लई वाईट झालं हो. अरे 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 अरे, काय झालं हे? बरं असू दे आता. आता याचा विचार करून तरी काय उपयोग आहे? देवाच्या पुढं आपलं काय चालतंय का? आपल्या नशिबात आहे ते आपण भोगायला पाहिजे. लय विचार करू नका, तुमची स्वतःची काळजी घ्या. हा बरं, किती दिवस झाले याला?
15 दिवस झाले. गावाकडचं सगळं आटपूनच इकडं आलो.
सगळं आटपून आला सा?
हो.
बरं ठीक आहे, आता जेवायला चला बघू आमच्या घरला.
नाही, नको.
मग डबा पाठवू काय?
नाही, शेजारच्यांनी दिलाय डबा.
बरं असून दे, उद्या मी परत येतो तुमच्याकडे. हां, येऊ मी आता?
हो.
ठीक आहे, येतो मी. हां, काळजी घ्या, लय विचार करायचा नाही. हां, येतो मी.
भाई, कधी आला तुम्ही?
अरे आले 2 दिवस झाले.
हा, कुठं गाठलं नाही काय?
काय नाही मग हाय.
निवांत निवांत.
अरे भाव्या, गावात कोण नवीन पाखरं आलं रे?
बोल की. भाई, मी पण नवीनच बघालोय. कोण आहे ते काय माहित नाही, बघायला पाहिजे कोण.
जरा माहिती काढ.
काढे की.
खूप लेट झालाय. अगं, कधी गर्दी आहे वाटतं.
नाही ग, हो जाऊया ना मग.